काल पण विसरले बोलायची. काल अ, बोलले मी, बोलायची विसरले, कारण काय काय पॉइंटवर बोलू मी. आम्र वृक्षाचं कालही होतं बरंच स्वामींनी वर्णन केलेलं. आणि आपण आम्र वृक्षाखाली झाड घेतो, ध्यान घेतलं, अ, श- ध्या म्हणजे शि- शिबिरामध्ये बरेच आपण एक्सपेरिमेंट केले आम्र वृक्षाच्या बरोबर. अमृता मॅडम असते तर सांगितलं असतं त्यांनी. आणि प- काल परवा आपण जशी दोन दिवस आले होते pyramid ला, तेव्हा सुद्धा आवर्जून सगळ्यांना अं, मिठी मारायला लावली. सुलक्षणा मॅडमचा फोटो बघितलाच असेल की तुम्ही त्यांच्या.
<laughs> हो, बघितलं बघितलं, खूप छान, खूप छान.
हा. मग हे का करतोय आपण? तर रिव्हर्स इंजिनिअरिंग करतोय.
हम्म.
हे केल्याने झाडांचं जे काही आहे ब्लेसिंग ते तर मिळतच मिळतं, शिवाय आपल्या हृदय चक्र ओपन व्हायला सुद्धा मदत होते. तर कालही अं, ध्यान जे झालं, आता अमृता मॅडमचं शिबिरातले बरेच अनुभव आहेत आम्रवृक्षाबरोबरचे. अं, मी सांगितलं यांना काय करायचं, आंब्याच्या झाडाखाली बसायचं आणि एक प्रश्न दिला होता, त्याचं उत्तर घ्यायचं. तर मी काय बोलणार आहे हे लगेचच तिथे अमृता मॅडमना कळलं. म्हणजे इतकं आपलं कनेक्शन आम्र वृक्षाच्या खाली ध्यान करणं एवढं महत्वाचं आहे. जेव्हा आमचे पुजारी आले होते आपल्या pyramid मध्ये हे करायला, ते म्हणाले किती तुम्ही नशीबवान आहात, किती तो pyramid सुद्धा आम्रवृक्षाखाली आलाय म्हणे. म्हणजे आपण जसं म्हणतो ना दुधात साखर अमृत योग, तसं ते म्हणाले. आणि म्हणाले तुम्ही pyramid मध्ये तर ध्यान करत असालच सगळेजण, पण आंब्याच्या झाडाखाली नक्की करा, असं तेही म्हणाले होते.
हो.
खूप महत्व आहे. आणि एवढंच नाही तर सागाच्या झाडाखाली पण. मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न देते आज, सागाच्या झाडाखाली कोणाचं काय काय झालं हे शोधायचं. एका झाडाखाली कोणी ध्यान केल्याने, कोणी बसल्याने काय काय झालं, आणि मग आपल्याला किती सागाची झाडं आहेत ते बघायचं आणि किती व्हॅल्युएबल ठिकाण आपल्या जवळ आहे हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. हिंट देते, बुद्ध, महावीर, महावीरांची मला वाटतं पत्नी, मला एवढं आठवत नाही आता, तर थोडीशी हिंट दिलेली आहे मी. म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांचं त्या सागाच्या झाडाखाली काय झालंय बघा, शोधा आणि सांगा आपल्या ग्रुपवर, ज्ञानबोध ग्रुपवर. बोला मॅडम तुम्ही आता.
तर इथं मूलबंध दिलेला आहे, त्रिबंध लागतो. मूलबंधाचं अ, इथं हे दिलेलं आहे की प्राण अपान वायू समान होतात. त्यामुळं काय होतं, मूलबंध बंधामुळे वार्धक्य रोग आदींचा नाश होतो आणि अ, प्राण अ, म्हणजे मन आपलं जे आहे ते शून्य स्थित होतं, आपली सामर्थ्य वाढतं आणि त्याच्यातून पुढं मंडूक क्रिया होते असं सांगितलेलं आहे. आता उड्डियान बंधाचं काय महत्व आहे, तर नाडी शुद्धी होते. अ, उडियान बंध जेव्हा लागतो तर तो हा एक हठयोगाचा प्रकार असून त्याच्यामध्ये अ, असं दिलंय की ह्या उडियान बंधामुळं मृत्यूवर सुद्धा विजय मिळवता येतो. नाडीशुद्धी आणि प्राणशुद्धी होते. अ, नाडीशुद्धी झाल्यामुळं जठराग्नी प्रदीप्त होतो. प्राणशुद्धी मनाची चंचलता नष्ट करून टाकते, स्थिर बनवते मनाला. जालंधर बंधाचं महत्व दिलेलं आहे की नाभी चक्रात तिथं सूर्य आणि अग्नी जे काही अमृत रस तो ठिपकत असतो त्याचा वर जायचा, त्याचा खाली जाण्याचा मार्ग थांबवतो आणि त्याच्यामुळं अमृत त्यामुळे अग्नी त्याला भस्मसात करू शकत नाही. म्हणजे जी नाभीच्या तिथं जो अग्नी आहे तो जरी अमृत सिंचन झालं तरी ते नाभीच्या क्षेत्रात गेल्यानंतर त्याचं अग्नीमुळं अं, म्हणजे तिथं ते भस्मसात होत होतं, तर ते आता होत नाही. कशामुळे? जालंधर बंध लागल्यामुळे. अं, मूलबंध, उडियान बंध आणि जालंधर बंध यांना त्रिबंध म्हटलेलं आहे. अं, त्याच्यानंतर त्यांना महामुद्रा झालेली आहे. महामुद्रेचं काय महत्व त्यांनी दिलंय की शरीराची जडता नष्ट होते, अं, प्राणवायू सुषुम्नेत जायला लागतो, अं, बिंदू धारण होते, क्षय, कुष्ठ, अर्श, भगंदर सारखे गुप्त रोग, गुल्म, अजीर्ण या सगळ्या गोष्टी नष्ट होतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलंय की त्यांना महाबंध लागत होता, महाबंध मुद्रा होत होती, त्याच्यामुळं शरीर मजबूत होतं आणि प्राण सुषुम्नेत जाऊन शरीर म्हणजे अस्थिपंजर म्हणजे जो अस्थि काय म्हणतो आपण हाड, हाडांचं जे आपलं सापळा आहे तो सगळा दृढ म्हणजे तो मजबूत होतो त्याच्यामुळं. त्याच्यानंतर बाह्य कुंभक वगैरे त्यांना होत होतं, महावेद बंध लागत होता, म्हणजे या क्रिया त्यांना आपोआपच होत होत्या. ब्रह्मा, विष्णू, रुद्र या तिन्ही ग्रंथींचे भेदन होत होते आणि kundalini सहस्रापर्यंत जाण्यासाठीचा जो मार्ग आहे तो मार्ग अ, मोकळा होत होता. आणि मग त्यानंतर त्यांना विपरीत करणी मुद्रा होत होती, म्हणजे त्यालाच शीर्षासन म्हणतो. शीर्षासनामुळे काय होतं तर जठराग्नी वाढतो, शरीरात पडलेल्या सुरकुत्या नाहीशा होतात, म्हणजे वार्धक्य नाहीसं होतं, केस पिकणे वगैरे जे केसांच्या समस्या आहेत त्या नाहीशा होतात. त्यानंतर त्यांनी वज्रोली मुद्रा दिलेली आहे. या मुद्रेमुळे काय होतं, जी खाली वाहणारी जी वीर्याची शक्ती आहे ती शक्ती वरच्या दिशेने व्हायला चालू होते. म्हणजेच एकूण की वरचा जो मार्ग आहे kundalini शुद्धीचा तो मार्ग क्लिअर होतो आणि kundalini shakti वरच्या दिशेने जाऊ लागते. नंतर भुजंगिनी मुद्रा होते, त्याच्यामध्ये तोंडाने हवा घेतली जाते, त्याला काय म्हणतात, अं, शीतली मुद्रा म्हणतात, कधी कधी खेचरी मुद्रा पण होते ह्याच्याबरोबर. तर या सगळ्या गोष्टी होतात आणि म्हणजे होऊ शकतात, काही सगळ्यांनाच होतात असं नाहीये. यातली कुठलीही क्रिया आपल्याला होऊ शकेल किंवा नाही हा विचार करायचा नाहीये, फक्त ऐकायचंय आणि सोडून द्यायचं.
नाही ऐकायचं आणि सोडून नाही द्यायचंय मॅडम. आपण हे सगळं हे सगळं हे सगळं हे हा होत नाही सोडून द्यायचं, आपोआप होत नाही, पण आपोआपही होतंय, आपोआपही होतंय.
तसं नव्हे, म्हणजे टेन्शन विचार करायचा नाही त्याच्यावर की मला हे असं का होत नाहीये किंवा का होतंय. हा.
आता परवा pyramid मध्ये मी मूलबंध लावायला लावला तर एका मॅडमना माहितीच नव्हतं, ते म्हणे मला नाही माहिती, मी नाही कधी लावला. म्हणून काही गोष्टी शिकणं गरजेचं आहे. आपण आता प्राण बंध मुद्रा घेणारच आहोत ना आता भाग तीन मध्ये, तर हे महत्व तुम्हाला कळेल का घेणार आहोत.
हो.
आणि पहाटेचं साडेतीनचं ध्यान तर या सगळ्यांनीच सुरू झालेलं आहे, त्याचे पण अनुभव घेतलेले आहेत.
हम्म.
आणि कसं मॅग्नेटिक फील्ड तयार होतं आपोआप या गोष्टी पण अनुभवलेल्या आहेत. तर काही गोष्टी आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग करत चाललेलो आहोत, दोन्हीचा संगम घालतोय आपण. आणि त्यामुळं त्यामुळं जे प्राणवायू हे आपलं chitshakti उठतीये, त्यामुळे ती तुम्ही कधीही स्वतः आता ध्यानात बसला तर त्याची अनुभूती येतच राहणार आहेत.
फक्त मला हम्म. हम्म.
तर त्यामुळेच तर हे सगळं शिकत चाललोय आपण.
हो.
आणि शिवसर्वोदय शास्त्रामध्ये हे आपण डिटेल घेणार आहोत. जेवढे श्लोक आहेत तिथे, जेवढ्या मुद्रा आहेत, जिथे बंध आहेत, हे सगळं शिवसर्वोदय शास्त्रात आहेच आहे थोडंफार, पण ते आपण जास्त डिटेल बघत चाललेलो आहोत. का तर हे सगळं महत्व आहे आणि ऊर्जा होती आपल्याकडनं.
मला फक्त एकच बोलायचं. हा मॅम,
हा बोला मॅडम, बोला.
मला एकच बोलायचं आहे, आपल्याकडं काही विचार करायला कमी गोष्टी आहेत का, की आपण ह्याचं टेन्शन घेऊन बसायचं की मला हे का होते का नाही.
हा. हा, बरोबर.
तर आपण kundalini शक्तीला समर्पित व्हायचं आहे. तू करशील ते खरं, मी त्या सगळ्यासाठी तयार आहे, असं जेव्हा म्हणतो आपण.
पण kundalini shakti, kundalini shakti सुद्धा अशी तशी नाही ना जागृत होत.
हो ना.
ऍक्च्युली जन्मानुजन्म त्यासाठी घालवले लोकांनी. हटयोग केला, राजयोग केला, योगा केला, प्राणायाम केला, चित्तशुद्धी केली, नाड्या शुद्ध केल्या, ध्यान धारणा केली, हे सगळं करत आलेले आहे. तेव्हा कुठेही अनुभूती येते. आता ऊर्जा आपल्याला जी सूर्याची मिळतीये ती सर्व हे करून घेतीये. आपल्याला सपोर्ट सिस्टीम मिळतीये, गायडन्स मिळतोय, व सूर्याचं प्रेम सगळं मिळतंय. म्हणून तर आपण ध्यान करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं आपलं चक्राध्यान ज्यांनी केलेलं आहे ऑनलाईन, त्यांच्या ऑलरेडी kundalini ऍक्टिव्हेट झालेल्या आहेत. म्हणून नवीन आलेल्या साधकांना मी सांगत आहे, चक्राध्यान करा, करा, करा.
आणि आता ऑनलाईन आपण ध्यान रंगमंच जे घेतलंय त्याच्यामध्ये थोडाफार तो उद्देश आहेच आहे. तर हे नवीन लोक आले की ते करून घेतलं की थोडंसं त्यांचं ऍक्टिव्हेशन झालं की मग थोडं त्यांनाही आणि आपल्याही ऊर्जेला, ग्रुप ऊर्जेला बरं पडतं. तर सांगताय ते अगदी बरोबर आहे.
आणि ह्याच्यात मी असं वाचलंय की
नूतन मॅडम सांगताय ते ऍक्च्युअली कुठलीही गोष्ट आपल्याला होत नाही, अनुभव नाही म्हणून उपयोगच नसतो. सगळं काही आपल्या जन्माच्या कर्मानुसार सगळं घडत असतं. आपण प्रत्येक क्षणाला कर्म करतोय, त्याचे पण रिझल्ट असतातच असतात. आपण चक्राचं पण बघितलं, जरा जरी विचार केला की चक्रा गढूळ होतो, मोबाईल घेतला चक्रा हे होतो. तर या सगळ्या गोष्टी आहेतच. म्हणून तर ही लोक जे आहेत ती एकदा साधना केलेल्या ऊर्जा खाली जाऊन देत नाहीत शक्यतो. बोला मॅडम.
म्हणूनच सगळे जेवणाचं वगैरे जे आहे की बाबा आहार कसा घेतला पाहिजे, ज्याच्यामुळे वायू अडकतो किंवा गॅस होतो किंवा काही अशा गोष्टी खायच्या नाहीत, मांसाहार करायचा नाही, विशिष्ट वेळेला जेवायचं.
आणि काल कोणीतरी दीक्षेचं बोललं, पण दीक्षा ही एवढी सोपी नाहीये. ते आधी सगळे हे बदलून घेतात, तुम्ही हे खायचं नाही, ते नाही करायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं.
ओके. हो, कांदा लसूण नाही खायचा.
आणि शिवाय इथे यावं लागतं कुठं तुम्हाला घ्यायची. आता ऑनलाईन थोडंसं बंद केलंय त्यांनी, कारण लोक दीक्षा घेतात, काही पाळत नाही, सोडून जातात.
हम्म.
तर आपले दोन तीन साधक नुसते इच्छा दाखवली त्यांनी, ग्रुपमध्ये गेले, पण लगेच त्यांना ग्रुपमधनं काढण्यात आलेलं आहे. ते आठ दिवस सुद्धा टिकलेले नाहीत, हे मला सांगण्यास खेद वाटतो. त्यामुळे या गोष्टी खूप महत्वाच्या लक्षात घ्याव्या.
इथं त्यांनी सिद्धयोग का दिलेला आहे? कारण तेव्हा तो एकच मार्ग होता. आता जे आहे ते वेगळी गोष्ट आहे. आता ही प्रकृतीचीच इच्छा आहे.
नाही नाही, असं काही नाहीये मॅडम. मॅडम अहो असं काही नाही मॅडम, असं काही नाही.
प्रकृती
तेव्हा सुद्धा सगळे मार्ग होते, राजयोग होता, हटयोग होता, सगळं होतं मॅडम.
नाही, पण एवढी इन्फॉर्मेशन मॅडम मिळत नव्हती ना त्यावेळेला, जशी आत्ता आपल्याला अवेलेबल आहे.
नाही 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 नाही, तुम्ही काही सांगू नका. उलट shaktipat खूप म्हणजे महा महती आहे त्याची, खूप महती आहे. shaktipat राजाचा राजयोग आहे, महाराजयोग आहे. तेव्हा नव्हतं असं काही नाही, सगळं होतं, फक्त अनुभव कोणी सांगत नव्हतं. सिद्धपीठ आहे गणेशपुरीला जे आहे ना, मोठं सिद्धपीठ आहे, लक्षात घ्या.
हो, सिद्धपीठ आहे.
आणि त्या सिद्धपीठात सगळे फॉरेनचे लोक येऊन राहतात, हे पण लक्षात घ्या. इंडियन लोक जात नाही तिथे सिद्धपीठात बघायला काय चाललं.
नाही, आत्ताच्या ऊर्जेनुसार म्हणते मॅडम मी, प्रकृतीची गरज आहे की ध्यान केलं पाहिजे.
काय? नाही, गरज गरज आता काही नाहीये, गरज काही नाही. कुठल्याही मार्गाने तुम्ही नुसतं ध्यान केलं तरी पोहोचणार आहात. आता तसं काही एवढं शक्तिपाताचं इतकं नाही राहिलेलं, कारण सूर्याची ऊर्जा shaktipat घडवत आहे, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. आता उलट गरज नाही राहिली येणाऱ्या ऊर्जेमुळे.
बोला.
गुळवणी महाराज गुळवणी महाराजांचं नाव जर तुम्ही कोणी ऐकलं असेल तर गुळवणी महाराजांना
हा मॅडम जरा सांगा हो सगळं तुम्ही. आपल्या या मॅडम आहेत ना शुभांगी मॅडम, त्या फार तुम्ही त्या ह्यांच्यापासून सांगा, गुळवणी महाराज काय त्याच्या आधीपासून सांगा.
हो,
मॅडमनी खूप सगळा त्याच्यातून प्रवास केलेला आहे. मॅडम थोडीफार माहिती देतील. हा.
गुळवणी महाराजांचे अ, दोन अ, गुरु होते. एक लोकनाथ तीर्थ की ज्यांनी त्यांना अ, हे तुम्ही जे सांगताय आता अ, shaktipat diksha दिली, आणि टेंबे स्वामी, ते सगळ्यांना माहितीच असतील नाव, त्यांनी अ, नाम दीक्षा दिली त्यांना. आणि हे दोघांचं मिळून एकत्र जे झालं ते गुळवणी महाराजांपासून सुरू झालं की ज्या shaktipat diksha आणि हे सगळं आलं. म्हणजे गुळवणी महाराजांचे जे शिष्य होते नखाते म्हणून, ते माझे गुरु, त्यांनी मला स्पर्श दीक्षा दिली, म्हणजे shaktipat diksha दिली. आणि त्याच्या आधी मला अ, कॉलेजमध्येच असताना, म्हणजे हे सगळं तेव्हाच झालं की मला अभ्यास करत असताना ध्यान लागलं आणि मला टेंबे स्वामींनी मंत्र दीक्षा दिली. तसं मॅडम म्हणतात की हे एका जन्माचं नाहीच आहे, हे अनेक जन्म आपण काय काय करत असतो त्याचा सगळा हा भाग आहे. आणि अ, सी- सी- म्हणजे हे जुनं म्हणजे खूपच आहे आणि ही एकमेव अ, गोष्ट नाहीये जी अ, दिली गेली. नि- नित्यानंद बाबांनी मला सांगितलं होतं की त्यांच्या एकवीस मार्ग आहेत मोक्षापर्यंत पोहोचायचे, त्यातला एक मार्ग हा shaktipat diksha जो मुक्तानंदांना दिलेला आहे. दुसरा मार्ग जो आहे तो शिवस्वरोदय शास्त्र आहे. आणि असे अजून एकोणीस मार्ग आहेत जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत असं नाही, कारण की सगळे लोक म्हणजे आता हे खूप ओपन झाल्यात गोष्टी, पूर्वी काहीच सांगितलं जायचं नाही, काहीच नाही. इव्हन आम्हाला सांगितलं जायचं की तुमचे अनुभव पण तुम्ही कुणाला शेअर करू नका, कारण त्याच्यामुळे दोन तीन गोष्टी होतात. आपला अहंकार पण म्हणजे अ, वाढतो किंवा अ, समोरची व्यक्तीला ते समजत असेल असं माहीत नसतं, तो आपल्याला वेड्यात पण काढू शकतो किंवा तो जेलस पण होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी अशा बऱ्याच होत्या आणि म्हणून हे ज्ञान जे आहे हे बाहेर आलंच नाहीये कुठे फारसं. मुक्तानंदाने पण हे पुस्तक लिहिलं असेल अशासाठी की त्यांच्या गुरूंचीच ती आज्ञा असेल, त्याशिवाय हे शक्यच नाहीये. आणि ती उ-, उ-, ब-, गुरूंची आज्ञा आहे म्हणूनच ते पुस्तकाची ऊर्जा एवढी आहे आणि म्हणून ते आतापर्यंत आपल्याला ती ऊर्जा जाणवते, एवढी जबरदस्त ती ऊर्जा आहे. तेव्हा हे फार काळापासूनच आहे. म्हणजे टेंबे स्वामींचं, अ, समाधी एकोणीसशे चौदा मध्ये झालेली आहे, मग त्याच्या आधीपासूनच हे सगळं आपल्याला माहिती आहे. म्हणजे एक ऊर्जेचं एक उदाहरण म्हणून, हा वेगळा विषय आहे, पण ऊर्जेचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगते की जसं काल आपण विषय चर्चा केली की स्पर्श करू द्यायचे नाहीत ते कुणाला, एकमेकांना स्पर्श करायचा नाही, खायचं नाही वगैरे वगैरे. तर असं एक, अ, उदाहरण किंवा अनुभव सांगितला जातो की आळंदीला एकदा टेंबे स्वामी आले होते अ, दर्शनाला ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा. आणि मग हळूहळू करत पाच दहा मिनिटातच बातमी पसरली की स्वामी आले, स्वामी आले. तर नॅचरली सगळ्यांना त्यांना भेटायची आणि त्यांच्या त्यांना नमस्कार करायची सगळ्यांना इच्छा झाली. आणि असे शेकडो लोक त्यावेळेला आळंदीच्या त्या देवळात जमा झाले. आता हा खूप मोठा प्रश्न होता की सगळ्यांची इच्छा तर आहे की त्यांचं दर्शन घ्यायचंय, त्यांना नमस्कार करायचा आहे, पण स्पर्श तर काहीच करू शकत नाही. तेव्हा त्यांनी एक मध्य मार्ग सांगितला की सगळ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या आपापल्या घरी जा आणि मूठभर जोंधळ्याचे दाणे घेऊन या, म्हणजे ज्वारीचे दाणे घेऊन या. आणि सगळेजण आपापल्या घरी जाऊन दाणे घेऊन आले. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त तर स्वामींच्या अंगावर ते टाका, जशी फुलं टाकतो आपण तसं टाका, म्हणजे तुमचा तो नमस्कार स्वामींपर्यंत पोहोचेल. आणि तसं स्वामींवर त्यांनी जेव्हा ते दाणे टाकले तेव्हा जसे पॉपकॉर्न आपले तयार होतात तशा या लाह्या बाहेर तयार झाल्या. ही ऊर्जा म्हणजे काय, या गुरुची ऊर्जा काय लेवलची असू शकते याची कल्पना म्हणजे आपण फक्त इमॅजिन करतो, कारण की आपल्याला डोळ्याला आणि बुद्धीला समजत नाही की ऊर्जा खरंच आहे का, ऊर्जा म्हणजे काय, ऊर्जा कशी मोजणार तुम्ही. तर ही प्रत्यक्ष प्रमाण आहे की नुसते जोंधळे त्यांच्या अंगावर टाकले, ऑरा काय जबरदस्त असेल, ती ऊर्जा काय असेल, त्याचं तातडीने लाह्यांमध्ये रूपांतर झालं त्या ज्वारीच्या दाण्यांचं. तर ही ऊर्जा, हे हे लोक असे होते कारण की हे एकांतात असायचे, लोकांकडे जास्त संबंध यांचे नव्हते, जायचं जाणं येणं किंवा काय. जे टेंबेस्वामींची गोष्ट खूपच वेगळी आहे, खूपच प्रचंड अ, अवघड त्यांना त्यांना म्हणजे दत्त महाराज पण सातत्याने परीक्षा घ्यायचे कंटिन्युअसली. जरी ते दत्त महाराजांचा अवतार मानलं जातात तरी सुद्धा अ, त्यांना कंटिन्युअसली परीक्षा दत्त महाराजांनी घ्यायला द्यायला लावलेली आहे. तर असं एक खूप आहेत गोष्टी.
कवीश्वर महाराजांचं सांगा ना मॅडम.
कवीश्वर महाराज अ, चा विषय मला डिटेल माहिती नाहीये, पण नसाबींच्या बरोबरीनेच कवीश्वर महाराजाचं पण ती गादी जी सांभाळली म्हणजे अ, गु- गुळवणी महाराजांच्या नंतर अ, आपल्या वामन निवा अ, कुठलं ते वामन निवासाचं ना इथलं अ, गुळवणी पथावरती न स्टॉप पाशी आहे ते, तर
बर.
हो हो वामन निवासच आहे, वासुदेव निवास आहे, वासुदेव निवास मॅम.
वासुदेव निवास.
वासुदेव निवास, सॉरी
हा,
तिथे तिथे
वासुदेव निवास.
वासुदेव निवास.
तिथे अजूनही shaktipat diksha घ्यायची असेल तर त्यांनी नियम लावलेत, काय करायचं काय करायचं नाही वगैरे.
हो, कवडे सर आहेत तिथे. हा, शिरीष कवडे काका आहेत तिथे आता.
हा हा राईट.
तर हे ते आता हा, तर ते हे सगळेच लोक हाच भाग आहे म्हणजे आम्हा- अ, ते सांगतात की कांदा लसूण खायचा नाही वगैरे.
हम्म.
आणि शिरीष कवडेंच्या आधी होते नारायण, कोण होते ते, त्यांचं नाव तर मला आठवत नाहीये.
तर मॅडम अहो तुमचा व्हिडिओ कॅमेरा सुरू ठेवा ना, रेकॉर्डिंग मध्ये येईल ना, मग काही येत नाही चित्र.
अ, नाही आता नाही मला अ, बोलता येत.
नाही नाही, नूतन मॅडमला म्हणतेय मी.
हा, तर अ, ते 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 तर इंजिनियर होते आधी बाय प्रोफेशन. आणि जेव्हा ते
हो हो.
हो, सिव्हिल इंजिनियर होते डेकणे महाराज.
अ, देखणे महाराज. आणि जेव्हा ते अ,
त्यांची गादी होती.
हां.
हां, तर जेव्हा त्या आश्रमामध्ये राहत होते, जेव्हा ते आश्रम सांभाळत होते, म्हणजे त्या गादीवर ते आले, तर तेव्हा ते सकाळ संध्याकाळ जेवून सुद्धा पैसे ठेवायचे. ते फुकट जेवायचे नाहीत तिथे सुद्धा. म्हणजे बघा अधिकार होता त्यांचा तो खरा. म्हणजे ती गादी त्यांचीच होती. तेच अ, म्हणजे गुळवणी महाराजांच्या जागेवरती ते होते तसं पाहिलं तर. तर तरी त्यांना अधिकार होता दीक्षा द्यायचा. पण तरी सुद्धा पैसे देऊनच जेवण होतं. म्हणजे ते जेवणाचं सुद्धा कुठलाही अ, काय म्हणतात त्याला, कुठलीही गोष्ट त्याचं हां, दुसऱ्यांचं जेवू नये, दुसऱ्यांच्या हातचं जेवू नये, हा जो भाग आहे, त्याला ऑप्शन हा आहे की तुम्हाला अगदीच वेळच पडली तर तुम्हाला पैसे देऊन तुम्ही जेवू शकता.
उपकार करताय.
तर पैसे ठेवायला लागतात त्यावेळेला. म्हणजे त्याचं आपल्यावरती काही येत नाही. असं. तर अशा खूप गोष्टी मला त्या आठवल्या सगळ्या माझ्या त्या काळातल्या सगळ्या गोष्टी. <chuckles>
सांगत जा मॅडम.
धन्यवाद. शुभांगी मॅडम धन्यवाद.
मॅडम एकदा शुभांगी मॅडमचं काहीतरी आपण सेशन ठेवूयात का?
जरा रेकॉर्डिंग पॉज करा. हो, ठेवूयात.
त्यांचे अनुभव ऐकायला?
हो, हो, हो. हो, त्या
<chuckles>
खूप सुंदर आहे.
शिवसर्वोदय शास्त्र शिकवायला येणार आहेत आता.
बरं, बरं. अरे बापरे!
मग आपल्याला
म्हणजे pyramid ला यावं <chuckles> यायला लागेल अनुभव ऐकायला.
हा, यायचं यायचं.
<chuckles>
मी एखादं पुस्तक अ, माझ्या डोक्यात आहे एखादं पुस्तकाचं मी करेन.
मॅडम ना तुम्ही आहे ना ग्रुप बरोबर न येता परत तुम्हाला स्पेशल काहीतरी विचारत बसता. यायला शिका तिथे. आणि मॅडम येणार आहे त्यावेळेला या.
बरं, बरं.
हो आणि मी केव्हा तरी आता म्हणजे मंगल मॅडमशी बोलले नाही, पण माझ्या डोक्यात आहे की एक डोक्यात एक पुस्तक आलंय, त्याचं केव्हा तरी मी अ, मंगल मॅडमशी बोलेल तेव्हा.
चालेल, चालेल.
रेकॉर्डिंग जरा पॉज करा. आणि नूतन मॅडम व्हिडिओ चालू ठेवा तुम्ही.
चालू.
मला म्हणजे हे झालं की काय काहीतरी भयंकर, भयंकर म्हणजे निगेटिव्हली नाही पॉझिटिव्हली प्रचंड ऊर्जा, सगळं बॉडी माझी, म्हणजे मी तेव्हा इन्शुरन्समध्ये मॅनेजर म्हणून काम करत होते आणि मी त्या बाईंना माझ्या क्लायंटला भेटायला गेले होते आणि माझं डोकं, माझं शरीर असं सगळं भारल्यासारखं व्हायला लागलं पूर्णपणे आणि मला समजेना की हे काय चाललंय, आपण कुठे, म्हणजे एक नॉर्मल त्या बाईंकडे मी नेहमी जायची आणि अचानक मला हे असं काय व्हायला लागलं, म्हणून मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे काय असं गोष्ट आली आहे का की जे नवीन आहे? त्यांना काहीच नाही आलेली. आता त्यांना काय लक्षात येणार की मी पुस्तकाविषयी काही बोलतेय किंवा काय. त्यांना काहीच नवीन आणलं नाहीये मी घरी. म्हणलं तुम्ही काय नवीन अ, dhyan करताय का? त्या म्हणल्या नाही. मग कुठे काय तुम्ही दीक्षा घेतली का? नाही. मग काय तुमच्या देवघरात काय ठेवलंय का? मग त्या म्हणल्या हो पुस्तक आणलंय नवीन. मग ते मला लक्षात आलं की ते पुस्तक म्हणजे हे पुस्तकाची बघा कशी पुस्तकं आपल्याला ओढतात आपल्या.
व्हायब्रेशन. हं.
आम्हालाही त्या पुस्तकाने ओढलं. मला गिफ्ट दिली त्यांनी pyramid मधले आपले नंबर बघून, की तुम्ही हे नंबर का लिहिलेत मला काही सांगता आलं नाही.
हां. हां.
ते म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतात आहे. मग त्यांनी मला भेट दिली.
हो.
मी त्यांना ओळखतही नाही, भेटलेलीही नाही, काही नाही. pyramid बघायला ते गेले होते आणि ते म्हणाले मी पत्रीजींना पहिल्यांदा पुण्यात आणलेलं आहे आणि बऱ्याच संस्थांवर ते काम करतायत.
आणि ते pyramid बघून आले आणि म्हणाले, की "मी आता हिमालयात जाणं बंद करणार आहे. मला आता इथेच हिमालय मिळाला. सुंदर ऊर्जा आहे." मग ते नंबरचं विचारलं आणि मग अ, पुस्तक आणून दिलं मला खास. मग ह्यांनी माझ्या मिस्टरनी आणि अविनाशनी जाऊन आणले. मी अजूनही भेटली नाही त्यांना. आणि सारखं त्यांचा मला फोन यायचा, मेसेज, "वाचलं का पुस्तक? वाचलं का पुस्तक?" <laughs> आणि मी मी काय अ?
निटूरकर का? निटूरकर म्हणताय तुम्ही? म्हणजे ज्यांनी ज्यांनी पुस्तकाचं ट्रान्सलेशन केलं त्यांचं नाव घेताय तुम्ही, निटूरकर म्हणून आहेत ते?
नाही, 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 नाही. हे एक आहेत अ, व्यक्ती आपल्या पुण्यातच.
अच्छा.
सामाजिक कार्यकर्ते आहेत. दोन तीन संस्थांवर त्यांनी काम केलंय. मग ते म्हणाले
हो, कारण ते निटूरकर आहेत ते हैदराबादला राहतात आणि माझ्या सु सुदैवाने मी एकदाच हैदराबादला गेले होते आणि त्यावेळेला त्यांना आम्हाला भेटता आलं त्या तिकडे हैदराबादमध्ये ते राहतात.
हां, हां. नाही, मी थोडं पुस्तकाचं सांगते तुम्हाला कसं झालं. आणि मग त्यांनी गिफ्ट दिले ना, मग ह्यांनी दोघांनी जाऊन आणले आणि मी भेटलेच नाही त्यांना.
हां.
आणि ते म्हटले, "तुमचं एवढं सगळं कार्य छान चाललंय." खूप खुश आहेत ते आपल्यावर. आणि मग अ, ते पुस्तक वाचलं का, पुस्तक वाचलं का सारखं यायचं.
हं.
आणि मी काही अ, म्हणायचीच नाही की वाचलं. ते मला म्हणायचे, "काय?" मला वाचनाला वेळच नाही मिळायचा त्यावेळेला सुद्धा आणि आत्ता पण. शेवटी एकदा सुजाता मॅडम म्हटल्या, "मॅडम ते मी वाचायला घेऊ का?" कारण मी हे उल्लेख करायची सारखी. मग म्हटलं आता हे पुस्तक येतंय सारखं पुढं, तर काहीतरी योगच आहे आणि ते आपलं दत्तात्रयांचीच कृपा म्हणायची.
हो.
घ्या म्हटलं वाचा. मागच्या श्रावणात बहुतेक. आणि वाचायला घेतल्यावर आम्हाला सगळं लक्षात आलं, की आम्ही जे काही डिस्कस करतोय, हे करतोय, त्या पुस्तकात अ, खूप प्रूफ आहेत.
हं.
जसं आपण प्रतिपदा पाळतो की नाही शिवसर्वोदय प्रमाण.
हो, हो. सगळं, सगळं ठीक आहे.
तर त्या प्रतिपदे प्रतिपदा संकल्प संकल्पाला मी सारखी यांना महत्त्व द्यायची. संकल्प करा, संकल्प करा. तर तिथे स्वामींनी लिहिले सत्ययुगात संकल्प. बस. प्रत्येक युगातल्या पद्धती आहेत, टेक्निक्स आहेत. अ, होमाचं कधी आहे, पूजेचं कधी आहे, मंत्राचं कधी आहे.
हो.
न सत्ययुगात संकल्पाशिवाय काहीच मिळणार नाहीये तुम्हाला.
हो.
सगळं बरीचशी उत्तरं आम्हाला मिळाली. आपण जे करतोय त्याचं महत्त्व कळलं. तर अशा पद्धतीने ते झालं. तसंच आता हे अ, दत्तचरित्र अन्वेषार्थ म्हणून आलं पुस्तक. परवा आमचे ॲडवायझरी आले होते pyramid ला भेट द्यायला. देसाई सर ते खूप इतिहासकार आहेत.
हां.
शाळेची इतिहासाची पुस्तकं त्यांनी लिहिलीत. तेही बऱ्याच संस्थांच्या बॉडीवर आहेत. आपल्या ॲडवायझरी बोर्डमध्ये आहेत ते. त्यांना मी बोलवलं आवर्जून pyramid ला भेट द्यायला. तर त्यांनी ते बघितलं आपली लायब्ररी वगैरे. म्हणे ताई खूपच छान काम चाललंय. आणि त्यांनी एवढं कौतुक केलं. आणि नवीनच त्यांना, त्यांना काही pyramid वगैरे माहिती नाही ना संकल्पना.
हो.
त्यामुळे त्यांना असं वाटलं की हे सगळं नवीन आणि चाललंय, तुम्ही करताय. मग ते म्हटले की आपण आता जागतिक लेव्हलचे एक आहेत, त्यांना मी बोलवून आणणार आहे. त्यांना खूप आवडेल तुमचं काम. आणि घरी गेल्यावर लगेच हे पुस्तक पाठवून दिलं. म्हणजे त्यांनी ओपनच केलं नव्हतं. त्यांच्याकडे ते काय असं आलं होतं, त्यांना कोणीतरी दिलं होतं. त्यांना बरेच बक्षीस, अवॉर्ड वगैरे मिळालेत.
हं.
आणि मला म्हणाले, हे तुमच्या लायब्ररीला मी अजून पुस्तकं देणार तुमच्या लायब्ररीला. तर ते हे पुस्तक अन्वेषार्थ आलंय.
वाह!
तर मी म्हटलं सगळ्यांना की आपल्याकडे आलंय म्हणजे हे पण आता आपल्याला घेऊन आलंय, वाचा.
हां.
मग ते श्रावणात आता आपल्याला बावीस जुलै पासून घ्यायचं आहे. तर ते पण तुम ते तुम्ही अ, थोडं घ्या, आपण थोडं थोडं घेऊ, मोठं आहे खूप. तर अ, असं शुभांगी मॅडमनी जे सांगितलं ना, हा आता जरा थोडं पॉज करा.
अच्छा. Laws of spiritual.